व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस कुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, एक महिला राहत होती एका घरामध्ये आणि त्या महिलेच्या घरातला तिच्या हॉलचा जो एसी आहे तो नादुरुस्त झाला, तो बिघडला. म्हणून तिने एसी मेकॅनिकला फोन केला की या आणि तो एसी दुरुस्त करून द्या. मेकॅनिक बोलला की आत्ता वेळ नाहीये, मी जरा वेळाने येतो, दुपारून येतो. तेव्हा महिला बोलली की एक काम करा, मला दुपारी बाहेर जायचं आहे, पण मी चावी जी आहे ती आमच्या समोरच्यांकडे ठेवते, तुम्ही त्यांच्याकडून चावी घ्या, मी बाकीच्या रूम सगळ्या लॉक करून ठेवलेल्या आहे, तुम्ही चावी घ्या, हॉल उघडा, एसीचं काम करा, किती पैसे होतात मला सांगा, मी तुम्हाला ट्रान्सफर करते. तो बोलला ओके. फोन ठेवण्या अगोदर तिनं दोन इन्स्ट्रक्शन्स दिले. काय तर म्हणे आमच्या घरामध्ये एक लॅब्राडॉर डॉग आहे म्हणे, कुत्रा आहे, जाड जूड धष्टपुष्ट आहे म्हणे, त्याला बघून कदाचित तुम्हाला भीती वाटेल, पण घाबरू नका म्हणे, तो ट्रेन डॉग आहे, प्रशिक्षित आहे तो, तो अजिबात भुंकत नाही, तो अजिबात कधीच असा अटॅक करत नाही, जोपर्यंत तुम्ही त्याच्या वाट्याला जात नाही तोपर्यंत तो तुम्हाला काहीही करणार नाही, त्यामुळे तुम्ही निर्धास्त राहा. आणि दुसरं इन्स्ट्रक्शन असं आहे की त्याच हॉलमध्ये खिडकीला एक आम्ही पिंजरा बांधलाय, त्यामध्ये एक पोपट आहे, त्या पोपटाला आहे ना बोलायची फार प्रचंड सवय आहे म्हणे, आणि तो अदवा तदवा काही बोलत असतो म्हणे, तर तुम्ही कृपया त्याच्याकडे दुर्लक्ष करा. मेकॅनिक म्हटला ठीक आहे. आता ती बाई निघून गेली, मेकॅनिक आला, समोरच्याकडून चाबी घेतली, हॉल उघडला, समोरच कुत्रं बसलेलं. मेकॅनिक घाबरला, पण त्यांना ते शब्द आठवले की नाही ते काही करणार नाही. मग कुत्रं उठलं बिचारं आणि सोफ्यावर जाऊन बसलं. मेकॅनिकने त्याचं हत्यार वगैरे काढले, एसी दुरुस्त करायला सुरुवात करणार इतक्यात ते पोपट बोलायला लागले, ए मूर्खा काय करतोयस? ह्यानं दुर्लक्ष केलं. हे बावळट इकडे बघ, ह्यानं परत दुर्लक्ष केलं. हे नालायक काय करतोयस? ह्याने दुर्लक्ष. ए गाढवा तुला अक्कल आहे का? हा म्हटलं अरे गाढवाला अक्कल असते का? अरे म्हणे तेच विचारतोय तुला, गाढवाला अक्कल असते का? तू गाढव आहेस. याचा संताप वाढायला लागला बरं का. याचा जसा जसा संताप वाढायला लागला तसा तसा तो खूप बोलायला लागला पोपट. हा दुर्लक्ष करत गेला करत गेला करत गेला. शेवटी ह्यानं ते त्याचं त्याचं काम केलं. कुठलं? एसीचं चेक केलं, एसी चालू झाला आणि हा निघायला लागला. निघत असताना ह्यानं त्या पोपटाला शिवी दिली.
त्या पोपटानं काय करावं? शांत बसला आणि फक्त इतकंच बोलला, मोती छू. अरे ते आलं ना लॅब्राडोर अंगावर या मेकॅनिकच्या, हा पटकन पळाला बाहेर आणि दार लावून घेतलं, वाचला. काही गरज होती शिव्या द्यायची पोपटाला? नाही ना. कुत्रं त्याचं त्याचं बसलेलं होतं व्यवस्थित. आता ते पोपट भामटच आहे. बाई जाताना सांगून दिली होती ना की आमचा पोपट चावट आहे, दुर्लक्ष करा त्याच्याकडे. तुम्ही करायला पाहिजे होतं ना दुर्लक्ष. तो बोलला की तुम्ही बोलले, तुम्ही बोलले की तो बोलला. तो बोलत असताना तुम्ही पातळी सोडली, तुम्ही त्याला आईमाईवरून शिव्या द्यायला सुरुवात करून केली, त्याचा संताप झाला जीवाचा. त्याला माहीत होता आपण पिंजऱ्यातून बाहेर जाऊ शकत नाही, बाहेर गेलो जरी तरी आपण ह्याचा काही बिघडवू शकत नाही, म्हणून त्यानं कुत्र्याला सांगितलं जा रे बघ ह्याच्याकडे. जसं कुत्रं आलं अंगावर तसा हात टिरीला पाय लावून पळून गेला ना तिथून. सांगण्याचा उद्देश काय आहे? संयम. संयम असणं अत्यंत गरजेचं आहे, भान असणं अत्यंत गरजेचं आहे. तुमच्यावर काय संस्कार झालेले आहे हे तुमच्या वागण्या बोलण्यातूनच दिसून येत असतं प्रत्येक वेळी. आणि याच बाबतीमध्ये भाष्य केलेलं आहे शरदचंद्रजी पवार यांच्या कन्यारत्न supriya sule यांनी. महाराष्ट्राची संस्कृती अशी, महाराष्ट्राची संस्कृती तशी, हा महान महाराष्ट्र आहे, सुसंस्कृत महाराष्ट्र आहे वगैरे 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 का बोलताय. ही ऑडिओ क्लिप आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत आणि त्यानंतर आम्ही या विषयावर थोडंसं बोलणार आहोत, फार जास्त नको आज. पण महत्वाचा मुद्दा आहे, ती क्लिप पण फार महत्वाची आहे मित्रांनो, त्यातून खूप गोष्टी उलगडण्यासारख्या आहे, खूप गोष्टी प्रकर्षाने जाणवतील देखील तुम्हाला की यांचं बोलणं म्हणजे नुसताच बोलाचाच भात आणि बोलाचीच कळी असते. कसं ते आजच्या व्हिडिओमधून सिद्ध होईलच, तेव्हा ही व्हिडिओ क्लिप नक्की बघा आणि नंतर त्या पुढचा व्हिडिओ सुद्धा बघूनच या. त्या व्हिडिओ क्लिपला सुरू करण्या अगोदर नेहमीप्रमाणे हात जोडून कळकळीचं नम्र आवाहन आहे मित्रांनो, marathwada त अतिवृष्टीमुळे पूरग्रस्त शेतकऱ्याचं जे नुकसान झालंय, ज्या बळीराजाचं नुकसान झालंय, अतोनात आधी भीषण. एकट्या जिल्ह्यामध्ये तीन हजार घरांमधलं साहित्य वाहून गेले. विचार करा marathwada मधल्या आठ जिल्ह्यांचं काय झालं असेल.
वाईट परिस्थिती आहे. पोरांचे दप्तर सुद्धा वाहून गेले, भगदाड पडले छताला एवढाले, टपटप पाणी गाळले. नाही बांधून देऊ शकत त्यांची घरं, तेवढे पैसे नाही आहेत बाबा आपल्याकडे. पण घरात खायला अन्न नाहीये त्यांच्या, तर किमान आपण त्यांची दिवाळी तर गोड करू शकतो ना. कळकळीचं आवाहन आहे मित्रांनो, पुन्हा पुन्हा आवाहन आहे. आम्ही डोळ्यांनी ती परिस्थिती बघून आलेलो आहोत, त्यामुळे ते ते चेहरे डोळ्यांसमोरून जात नाहीत. अस्वस्थ व्हायला होतो ते आठवले की त्यांच्या शेतातला तो चिखल बघितला, त्यांचा वाहून गेलेला कांदा बघितला ना, की कांदा चिरताना जेवढं डोळ्यात पाणी येणार नाही ना, तेवढा तो वाहून जाणारा कांदा बघताना येत. ही खरी परिस्थिती आहे. खोटं वाटत असेल इंटरनेटवर जा, गुगलवर जा, फ्लड इन marathwada टाका आणि ते फक्त फोटो बघा एकदा, तुम्हाला परिस्थितीचं गांभीर्य कळेल. मित्रांनो, आज त्यांच्या पाठीशी उभं राहणं खूप गरजेचं आहे, खंबीरपणे उभं राहणं खूप गरजेचं आहे, त्यांना मानसिक आधार देणं गरजेचं आहे. सोबतच ह्याची दिवाळी गोड व्हावी एवढ्याचसाठी आपण प्रयत्न करत आहोत, म्हणून कळकळीचं आवाहन आहे. तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार तुम्हाला जे योगदान द्यावंसं वाटतं ते दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर तुमच्या मर्जीनुसार, इच्छेनुसार सहकार्य निधी, सन्मान निधी स्वरूपामध्ये अवश्य पाठवा, कृपया पाठवा, प्लीज पाठवा. आपल्याला त्यांना अन्न अन्नचं जे जिन्नस असतं त्याचं किट द्यायचं, लेकरांसाठी दप्तरं घेऊया, वह्या पुस्तकं घेऊया, त्यांचा शिक्षणाचा थोडासा खर्च उचलू. इतकंच करायचं. याच्या पलीकडे फार आपण काही करू पण शकत नाही सध्या, कारण तेवढा निधीच नाही आपल्याकडे. आमच्याच्यानं जेवढं शक्य आहे उधाऱ्या पाधाऱ्या करून, मित्रांकडून घेऊन, इकडून घेऊन, तिकडून घेऊन आम्ही करतोय. ह्या वर्षी तर आम्ही ठरवलेलं एकही नवीन कपडा घ्यायचा नाही, नावापुरतं फक्त लेकरांना एक एक ड्रेस घेऊन टाकू, कारण त्यांना बिचाऱ्यांना काय कळतं यातल्या, त्यांच्यासाठी दिवाळी मोठा सण आहे. पण परत मग मनात प्रश्न येतो, यार आपण आपल्या लेकरांना कपडे घेऊ लागलो, त्यांचे लेकरं उघडे नागे फिरायले राव तिथलं, जे आपल्याला जीव घालायले. असो, हरकत नाही. कृपया तुम्हाला जे काही देता येऊ शकतं ते प्लीज दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर निश्चित पाठवा. चला आता बघूया. हां, महत्त्वाचं, ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढा, त्यामध्ये तुमचं नाव, गाव, शहर आणि मोबाईल नंबर मेन्शन करून पाठवा. दोन दिवसाच्या आत तुमच्या या सहकार्य निधीची डिजिटल पावती तुम्हाला व्हॉट्सअपवर मिळेल आणि त्याचा रीतसर ट्रॅक रेकॉर्ड आपल्याकडे असे भविष्यामध्ये तुमच्याशी त्यावरून थेट संपर्क करण्यात.
मदत करा. आवाहन, कळकळीचं आवाहन, हात जोड. आता बघूया supriya sule महाराष्ट्राच्या संस्कृतीवर नेमकं काय बोलतायत.
कुठे ना कुठेतरी पडळकर हे नाव सतत समोर येत आहे त्यांच्या गैरवर्तनासाठी, गैर स्टेटमेंटसाठी, मात्र कुठेही ठोस कठोर पावलं त्यांच्यावर उचलली जात नाहीये, तर त्यांना अंकुश दिला जातोय का?
तुम हा प्रश्न मला विचारायच्या ऐवजी तुम्ही या मंत्रालयात जाऊन विचारला पाहिजे, कारण का ते त्या टीममध्ये काम करतात. ते जर माझे सहकारी असते तर माझी लाईन ही टोकाचीच असती, कारण हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे. मी पुन्हा सांगते आपल्याला की मतभेद हे असलेच पाहिजेत, मनभेद असता कामा नये. आणि इतकी वैयक्तिक जाऊन टीका कुणावरही करणं कुठल्याच बाजूनी, म्हणजे ना आमच्या बाजूनी व्हायला पाहिजे ना समोरच्या बाजूनी व्हायला पाहिजे, कारण का ह्याच्यात महाराष्ट्राची संस्कृती ह्याला काळीमा फासल्यासारखं होतं, दुर्दैवी आहे.
आणि आता भल्या भल्यांना कळून चुकलंय, ते फडणवीस वटाणा असेल, नाहीतर तो नरेंद्र मोदी, नाहीतर तो नरेंद्र मोदी, नाहीतर तो नरेंद्र मोदी फुटाणा असेल. ह्या भामट्यांनी ह्या भामट्यांनी दोन हजार चौदा ला मोदन devendra fadanvis नावाच्या भामट्यांनी baramati त आले.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आमचा पैलवान तेल लावून तयार आहे, कुस्तीला कोणी समोरच नाही. अरे कुस्ती पैलवानाची होती, अशाची होत नाही. अरे कुस्ती पैलवानाची होती, अशाची होत नाही.
gopichand padalkar यांनी जयंत पाटील यांच्यावर टीका केली. त्यानंतर sharad pawar यांनी devendra fadanvis यांना फोन केला आणि फडणवीसांना सांगितलं की gopichand padalkar यांना आवर घाला. मग पडळकरांना फोन करून फडणवीस असं बोललेले आहेत की राजकीय बोलत असताना, सामाजिक बोलत असताना, मंचावरून बोलत असताना आपण शब्दांचं चयन, शब्दांची निवड थोडीशी योग्य करावी. gopichand padalkar म्हटले हो हो ठीक आहे, हरकत नाही, हरकत नाही, ओके ओके ओके. पण इकडून परत हे सुरू झाले ना भ्रष्टवादीवाले, मंगळसूत्र चोर, मंगळसूत्र चोर. gopichand padalkar बोलून गेले, अरे तुझ्या कितव्या बायकोचं मंगळसूत्र चोरलं सांग ना. तंतरजीनं मला जयंत पाटलांची. आणि आता supriya sule म्हणतात महाराष्ट्राची संस्कृती ह्या, महाराष्ट्राची संस्कृती त्या. बघितला ना तुम्ही व्हिडिओ, तो नरेंद्र मोदी वटाणा असेल किंवा तो devendra fadanvis फुटाणा असेल, सक्षणा सलगत. sharad pawar मंचावर बसलेले, ajit pawar मंचावर बसले, supriya sule मंचावर, यांचे जयंत पाटील मंचावर, जितेंद्र आव्हाड मंचावर, यांचे सगळे वरिष्ठ नेते मंचावर, आणि तिथे ही पिंपाट पोरगी महिला युवती प्रदेशाध्यक्ष म्हणे देशाच्या पंतप्रधानांना वटाणा म्हणते, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला फुटाणा म्हणते. हिची काय लायकी आहे? आरशात तोंड तरी बघितलंय का कधी ने स्वतःच?
तिथे का नाही सुप्रिया सुळेंना वाटलं असं की महाराष्ट्राची संस्कृती खालावली म्हणून? एक टीनपाट पोरगी जिची स्वतःची काहीच लायकी नाही, काहीच कर्तृत्व नाही, काही योगदान नाही या महाराष्ट्राच्या मातीसाठी, ती देशाच्या पंतप्रधानांना, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना या भाषेत बोलते आणि हे लोक महाराष्ट्राच्या संस्कृतीबद्दल बोलणार आहेत का? sharad pawar बोलत असताना बोलतात, कुस्ती परिवाराशी खेळायची असते, आशांशी नाही म्हणे. हे असा हात करून काय सिद्ध करायचंय पवारांना? ही संस्कृती आहे का महाराष्ट्राची? ही अशी संस्कृती आहे महाराष्ट्राची? यावर सुप्रिया सुळे काही बोलत नाही. अजून पुढे जाऊन सांगतो, तो उत्तम जानकर यांचा नवनिर्वाचित आमदार चुकून माकून आलेला, तुक लागून मटका लागला त्याचा म्हणून निवडून आला, तोच बोलला होता ना sharad pawar यांनी गणपती बसवला, नंतर कळलं तो दारू प्यायला आणि मग त्या दीड दिवसाच्या गणपतीचं पवारांनी विसर्जन केलं. ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. तिथं झापता नाही आलं सुप्रिया सुळेंना, हे देवबाप्पाबद्दल असं कसं बोलतो तू? एका शब्दानं तरी सुप्रियाताई बोलले आहेत का? नाही. तो ज्ञानेश महाराव स्वामी समर्थांबद्दल, प्रभू श्रीरामाबद्दल, लक्ष्मणाबद्दल, हनुमानाबद्दल आणि सीतामाईबद्दल अभद्र बोलतो, बोललेला आहे. एका शब्दाने, एका वाक्याने तरी सुप्रियाताईंनी त्यांना अडवलेलं आहे का? नाही. एक फोन करून झापलंय का साधं? नाही. शेवटी हिंदुत्ववादी कार्यकर्ते गेले होते आणि त्यांनी कानाखाली वाजवली त्या ज्ञानेश महारावच्या, तेव्हा कुठे त्याच्या डोकं ठिकाणावर आलेले आहे. बरं, ह्यांनी प्रत्येक वेळा जो अभद्रपणा केलेला आहे, असभ्यपणा, असंस्कृतपणा केलेला आहे, तेव्हा तेव्हा त्या मंचावर सुळे उपस्थित, sharad pawar उपस्थित. विधानसभेमध्ये, विधानभवनामध्ये पावसाळी अधिवेशन चालू असताना इकडून आवार चालले, तिकडून gopichand padalkar येत आहे आणि हे जोरजोराने ओरडतायत, मंगळसूत्र चोरांचा निषेध असो म्हणून. ही संस्कृती आहे महाराष्ट्राची. तेव्हा का नाही वाटलं सुप्रिया सुळेंना यांना झापावं म्हणून? पत्रकारांसमोर मारे शान मारत सुप्रिया सुळे सांगतात की माझ्या पक्षात जर असता तर मी फार कट्टू लाईनवर आहे, मी नक्कीच त्यांना बोलले असते. यांना का नाही बोलले मग? सक्षणा सलगरला का नाही बोलले तुम्ही? तुमच्याच मंचावरून तुमचेच पदाधिकारी, नेते, तुमचेच हे टीनपाट कालचे उगवलेले धोकरट प्रवक्ते devendra fadanvis यांच्या शरीरयष्टीवरून त्यांच्यावर टीका टिप्पणी करतात, ते चालतं तुम्हाला? म्हणजे तुम्ही काहीही बोलायचं, तुमच्या पदाधिकाऱ्यांनी काहीही करायचं आणि समोरच्याला जर त्यात जशाच तसं उत्तर दिलं की मिरच्या झोंबणार का तुम्हाला? झोंबू घ्या मग. त्या पोटाची गोष्ट तेवढ्याचसाठी सांगितली, संयम तुम्ही ठेवायला पाहिजे.
संयम ठेवला पाहिजे, मात्र ते शक्यच नाहीये. बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी कशाला म्हणतात हे ह्यांच्याकडून शिकाव. मागच्या व्हिडिओमध्येच आम्ही एक वाक्य उच्चारलं होतं, शरदचंद्र पवार यांचे खायचे दात वेगळेत आणि दाखवायचे सुडे वेगळेत, त्यातलाच हा प्रकार आहे. आजपर्यंत एकदाही ज्ञानेश महाराव, उत्तम जानकर, जितेंद्र आव्हाड, सक्षणा सलगर यांच्यासारख्यांना एकदा तरी sharad pawar किंवा supriya sule यांनी झापलंय का? एकदा तरी एका वाक्यानं तरी यांना अडवलंय का की तुम्ही जे करत आहात किंवा बोलत आहात हे पातळी सोडून आहे, महाराष्ट्राच्या संस्कृतीला धरून हे नाही, असं एकदा तरी हे बोलले का? नाही. मग ह्यांना कसला नैतिक अधिकार आहे gopichand padalkarांवर बोलण्याचा किंवा नितेश राणेंवर बोलण्याचा? तुमच्याकडून जशी क्रिया होणार त्याच्यापेक्षा तिखट प्रतिक्रिया आता तिकडून येणार आहे. इतके दिवस भारतीय जनता पक्षाची एक प्रतिमा अशी होती की भारतीय जनता पक्ष हा मवाळ आहे, प्रत्युत्तर देत नाही. मात्र आता भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा असे काही नेते आहेत जे जशास तसं उत्तर द्यायला लागले आहेत आणि हा आक्रमकपणा भाजपमध्ये असणं गरजेचं आहेच, नाही तर हे कच्चं फाडून खातील हो, कच्चं फाडून खातील हे, हे तर बेताल सुटतील मग, काही बोलतील. तो संजय राऊत रोज आई बहिणीवरून शिव्या देतो लोकांना, व्हिडिओ जर दाखवले त्याचे त्याच्या शिव्यांचे भोंगा राऊताच्या शर्मेनं मान खाली जाते, ऐकवत नाही तितक्या घाणेरड्या शिव्या देतो हा माणूस ऑन कॅमेरा. तेव्हा नाही वाटत का हो सुप्रिया सुळेंना महाराष्ट्राची संस्कृती खालावत चालली आहे म्हणून? उद्धव ठाकरे जेव्हा भर सभेमधून भाषण करत असताना devendra fadanvisांना कलंक म्हणतात, फडतूस म्हणतात, टरबुजा म्हणतात, तेव्हा नाही वाटत त्यांना महाराष्ट्राची संस्कृती खालावत चालली आहे म्हणून? तेव्हा नाही वाटत का? कारण फडणवीसांवर टीका होती ना तेव्हा तर क्यों बेटा मन में लड्डू फुटा अशी अवस्था होते यांची. मात्र जेव्हा यांच्यावर टीका होते, यांच्या नेत्यांवर टीका होते ना, तेव्हा मग जलबिन मछली नृत्य बिन बिजली होऊन जाते यांचं. वस्तुस्थिती ही मान्य करावी लागते. कसं आहे, दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ सुद्धा दिसतं, तर स्वतःच्या डोळ्यातलं मुसळ दिसत नाही. आपला तो बाब्या, दुसऱ्याचं ते कार्ट, या म्हणी यांच्याचसाठी आहे, या अशाच लोकांसाठी बांधल्यात या म्हणी. व्हिडिओच्या सुरुवातीलाच जे आम्ही बोललो होतो की यांचं जे वागणं आहे ते बोलाचीच कढी आणि बोलाचाच भात आहे, हे सिद्ध होणार आहे. झालं सिद्ध. अजून किती उदाहरणं द्यायचे? अजून एक उदाहरण बाकी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटातर्फे महाराष्ट्र संस्कृती दिन साजरा करण्यात आला आणि तिथे एक चिरकुट भाषणाला उभा राहिला आणि त्या चिरकुटानं जे भाषण केलं ना तिथे लाजीरवाणे, त्यावर एक विशेष व्हिडिओ बनवायचा आहे. खरं तर याच व्हिडिओमध्ये आम्ही ते इन्क्लूड करणार होतो, मात्र तो विषय खूप मोठा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये म्हणून दोन तुकड्यामध्ये करूया हा विषय आपण. त्या चिरकुटनं जी भाषा वापरलेली आहे ना, राष्ट्रवादीचाच आहे तो चिरकुट, ती भाषा जर supriya sule यांना ऐकवली तर मग त्यानंतर supriya sule यांची प्रतिक्रिया पत्रकारांनी निश्चित घ्यावी महाराष्ट्राच्या सुसंस्कृतपणावर आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीवर. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. जाता जाता परत एकदा कळकळीचं आवाहन आहे, हात जोडून आवाहन आहे. marathwada मध्ये अतिवृष्टीमध्ये पूरग्रस्त जे शेतकरी आहे, जो बळीराजा आहे, त्याच्या लेकरांची दप्तरं, वह्या पुस्तकं वाहून गेले. एका जिल्ह्यामध्ये तीन तीन हजार घरांमध्ये पाणी घुसलेले. विचार करा, आठ आठ जिल्हे, कितीतरी गावं आहेत, शेतं वाहून गेलेत, कांदा वाहून गेलाय. आपण त्यांची पडकी घर नाही बांधून देऊ शकत बाबा, एवढा पैसा नाही आपल्याकडे. मन मोकळेपणाने जाहीर करतो, नाहीये एवढा पैसा आपल्याकडे, नाहीच आहे तेवढा निधी आपल्याकडे. पण किमान होता होईल तितक्या बळीराजाच्या लेकरांसाठी त्यांची दिवाळी गोड होईल यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. म्हणूनच कळकळीचं आवाहन आहे मित्रांनो, तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे काही योगदान द्यावंसं वाटतंय ते निश्चित द्या. जीपे फोनपे क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहेत. मन मोठं करून तुमच्या मर्जीनुसार, इच्छेनुसार सहयोग निधी, सहकार्य निधी खरंच नक्की पाठवा. आज गरज आहे त्या लोकांना आपली. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा एक स्क्रीनशॉट काढा, त्यात तुमचं नाव, गाव, शहर आणि मोबाईल नंबर मेन्शन करून आम्हाला व्हॉट्सअपवर टाका. दोन दिवसात आम्ही त्याची डिजिटल व्हॉट्सअप पावती तुम्हाला पाठवू. रीतसर त्याचा ट्रॅक रेकॉर्ड ठेवू. सिस्टीममध्ये या सगळ्या गोष्टी अपडेट होत राहणार आहेत. भविष्यामध्ये आम्ही तुम्हाला त्याच नंबरमध्ये थेट संपर्क करू. तेव्हा प्लीज आज मन मोठं करून पुढे या, कळकळीचं आवाहन. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.